हा घाट सोपवण्यासाठी ते त्यांनी प्रयत्न करावे आमच्या काळजीपेक्षा खरं तर हा लवकरात लवकर घाट सुरू करा आम्ही त्यांना विरोधाला विरोध करत नाही तर सतत त्यांनी तारखा देऊनही हा घाट सुरू होत नाही आणि त्यामुळे आम्हाला आज रस्त्यावर उतरावं लागेल आणि तर तरी वाहतूक या ठिकाणी सुरू झाली पाहिजे ज्याप्रमाणे रस्त्याची पाहणी केली सगळ्यांच्या सोबत आणि जिल्हाधिकाऱ्यांना विनंती केलेली आहे की आधीच्या जिल्हाधिकाऱ्यांनी हा रस्ता पूर्णपणे बंद करण्याचा आदेश दिला होता आता घाटातला काही भाग पूर्ण झालेला आहे विरोधी भाग अजून अपूर आहे परंतु सिंगल लाईन लवकर लवकर सुरू करावी आणि या ठेकेदाराने जो कालावधी दिला होता तो दीड दोन वर्ष हा घाट आणि हा रस्ता पूर्णपणे बंद आहे आणि ह्यांना कोण विचारणारच कोण नाही असं हो काही लोकांना वाटतं आहे आम्ही विरोधाला विरोध करत नाही तर आज संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा असून देत वैभववाडीची बाजारपेठ असून देत ज्याप्रमाणे आज बंद होत चाललेली आहे आणि त्यामुळे हा घाट आता पर्याय व्यवस्था म्हणजे एक लाईन सुरू करून हा गाड सुरू करावा कारण ठेकेदाराकडे पूर्ण काम तुमच्या आम्ही बघितल्याप्रमाणे येणाऱ्या तीन चार महिन्यामध्ये तरी पूर्ण काम होईल असं वाटत नाही त्यामुळे एक लाईन तरी या ठिकाणी सुरू करावी त्यासोबत जिल्हाधिकारी त्या अधिकाऱ्यांशी बोलू आणि ठेकेदारांनी एवढ्या गुरबीत राहू नये की आपल्याला कोणच विचारणार आहे अधिकाऱ्यांनीसुद्धा एवढ्या गुरबीत राहू नये की आपल्याला कोण विचारणार नाही तर आम्ही सर्वजण लोकांना घेऊन आज आपण इथे आला त्याबद्दल आपण सर्वांचा आभारी मंगेश लोके आणि नंदू शिंदे आणि सभापती आमचे या सोप्टील आणि युवा सेनेचे सगळे पदाधिकारी तर आपण सातत्याने या घाटासाठी बैठकीत आपण पुढाकार शिवसेने घेतो त्याबद्दल आपलं मनापासून अभिनंदन कारण इतर लोकांना काही कारण असतील काही अपेक्षा असतील काही दबाव असतील परंतु पत्रकार सुद्धा सातत्याने या घाटासंदर्भात आवाज उठवत आहे आणि तरी पण हे निर्देश प्रशासन कुठेतरी ठप्प होत आहे त्याला आता जाग आणण्यासाठी आपल्याला रस्ता उतरावा लागेल आणि त्याची सुरुवात आजपासून आम्ही केलेली आहे